आपण चांगलं की वाईट हे बघितल्याशिवाय मतदान करत नाही, तेव्हा कोण चांगला कोण वाईट याचा बारकाईनं अभ्यास करावा.
हे तुमच्या माझ्या शहराच्या भविष्याची निवडणूक आहे. मी या शहरामध्ये राहतो, माझा या शहरातला जन्म आहे. मी कशा पद्धतीने वागतो, कशा पद्धतीने लोकांमध्ये मिसळतो, कशा पद्धतीने लोकांच्या अडचणी घेऊन प्रामाणिकपणे ते सोडवण्याचा प्रयत्न करतो, आपल्याला सर्वांना माहिती आहे. पण या शहरामध्ये, या शहराला एक मॉडेल शहर करायचं म्हणून आमचं एक विजन आहे. सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन आपल्या गावाचा मुलगा म्हणून, तुमच्या कुटुंबातला एक मुलगा म्हणून जे राहतात अशा पाठीमागं खंबीरपणे उभं राहणं ही काळाची गरज आहे.
तो त्या चौकाचं नाव आहे आझाद चौक, त्यामुळं कुणाला घाबरायची गरज नाही. आपण आझाद आहात हे दाखवून देण्याची वेळ सुद्धा तुमच्यावर सुद्धा आलेली आहे. तेव्हा किरण भैया माझ्यापेक्षा एक पाऊल पुढे ठेवून तुमच्या सगळ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी तुमच्या दारात येण्याचं अभिवचन दिलेलं आहे, ते पूर्ण करतील. अतिरिक्त होणाऱ्या या गुंडागर्दीला आळा घालण्यासाठी सुद्धा सर्व ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं कसं लक्ष ठेवता येत आहे.
उमरगा नगर परिषद निवडणूक जवळ आली असून शहरातील राजकीय तापमान दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. मतदानाला अवघे काही तास उरले असताना शिवसेना, काँग्रेस, लहुजी शक्तिसेना, रयत क्रांती आणि मित्र शहर विकास पॅनलने प्रचाराचा जोरदार धडाका लावला आहे. काल शहरातील विविध प्रभागांमध्ये घेण्यात आलेल्या जाहीर सभांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले. उमरगा शहरात शनिवार दिनांक 29 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजल्यापासून शिवसेना काँग्रेस युतीच्या प्रचारार्थ जाहीर सभा आयोजित करण्यात आल्या. थंडी वाढलेली असली तरी उमरग्यातील नागरिकांच्या राजकीय उत्साहात मात्र कोणतीही कमी दिसली नाही. लहानांपासून वृद्धांपर्यंत, महिलांपासून तरुणांपर्यंत सर्वांनी प्रभागनिहाय सभांना मोठी उपस्थिती लावली. सभांचे आयोजन शहरातील चार प्रमुख ठिकाणी करण्यात आले होते. चैतन्य कोचिंग जवळ, गणेशनगर परिसर, मौलाना आझाद चौक, जुनी पेठ, शिवाजी गुरव यांचे घर परिसर, मुन्शी प्लॉट, तसेच जिजाऊ चौक व शिवपुरी कॉलनी रोड.
तो त्या चौकाचं नाव आहे आझाद चौक, त्यामुळं कुणाला घाबरायची गरज नाही. आपण आझाद आहात हे दाखवून देण्याची वेळ सुद्धा तुमच्यावर सुद्धा आलेली आहे. तेव्हा तेही आपण आपल्या पुढच्या या कालखंडात 2 तारखेला मतदान करताना ते आपल्या समाजाचं एकोप्याचं दर्शन दाखवून तुमच्या समस्या सोडवणारी आजपर्यंत कुणी सोडवल्या याचा प्रामुख्याने विचार करून आपण मतदान करावं. आता या ठिकाणी किरण भैयाने सांगितलं की उमरगा शहरात नंतरच्या कालखंडात आपल्याला कुठली कुठली कामं करायची आणि आता झालेली कामं काय, त्यांचा विजनचा मॅप त्यांनी सांगितलेला आहे. ते सुशिक्षित आहेत, नुसते सुशिक्षित नाही तर सुसंस्कारित सुद्धा आहेत. संस्कार राहणं सुद्धा आई वडिलांचे गरजेचं असतं, नाहीतर काय चांगला शिकला आणि वाह्यात निघाला तर काय उपयोगाचा नाही. इंग्लंड सारख्या ठिकाणी शिक्षण घेऊन आलेला हा युवक आहे. निश्चितपणानं आपण परदेश खूप सुंदर आहे म्हणत असतो, तर भविष्य काळात उमरगा सुद्धा 5 वर्षानंतर पुढच्या खूप सुंदर उमरगा या महाराष्ट्रात आहे हे तुम्हाला म्हणण्याची वेळ निश्चितपणानं येईल. असं स्वाभिमानानं काम करणारा एक नेता आपल्याला लाभलेला आहे. तेव्हा येत्या 2 तारखेला आपण न चुकता या प्रभाग क्रमांक 3, प्रभाग क्रमांक 4, प्रभाग क्रमांक 5 मधले हे तिन्ही प्रभाग हे शिवसेनेच्या असल्या कारणानं या ठिकाणच्या सगळ्या मतदारांनी 3-3 मतदान करत असताना आपले युवा नेते किरणजी गायकवाड यांना नगराध्यक्ष पदासाठीचं पहिलं मतदान करायचं आहे. त्याचबरोबर दुसरे 2 मतदान हे धनुष्यबाणाला करायचं आहे. आमच्या समवेत असलेल्या आमच्या या शहर विकास आघाडीत काँग्रेसची मंडळी सुद्धा आहे. खास करून मी अमोल भैया मोरे, आश्लेष भैया मोरे यांचाही आभार व्यक्त करतो. खूप मनाचा उदार करून दाखवून त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून त्यांची भरलेली उमेदवारी किरण उमेदवार असल्या कारणानं एक माझा सहकारी मित्र, ते दोघंही लंडनला शिकायला होते, त्यामुळे अमोल भैयांनी ती उमेदवारी मागे घेतली आणि खूप मोठ्या प्रमाणात या सगळ्या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांचाही सहभाग खूप मोठ्या प्रमाणात लाभलेला आहे. भारत शिक्षण संस्थाही खूप मोठ्या, त्यांचा परिवार, सगळी मंडळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम करत आहेत. त्यांचेही मी खरं तर ऋण काँग्रेस कमिटीचे, त्याचबरोबर इतरही सगळी मंडळी या ठिकाणी काम करत आहे. मी आणि खात्रीनं सांगतो, किरण भैया माझ्यापेक्षा एक पाऊल पुढे ठेवून तुमच्या सगळ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी तुमच्या दारात येण्याचं अभिवचन दिलेलं आहे, ते पूर्ण करतील. मी तर रवी सरांचा शिष्य म्हणून काम केल्यानंतर तुम्हाला एवढ्या व्यवस्थापनाच्या सोयी आणि सुविधा देण्याचं काम केलंय. माझ्यापेक्षा जास्तीचं बाळकडू हे किरणजींनी घेतलेलं आहे, त्यामुळे माझ्यापेक्षा अतिरिक्त या शहराच्या विकासाचा ध्यास घेणारा युवक या शहराचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे. तेव्हा दुसऱ्या उमेदवाराच्या बाबतीतली तुलना करून आपण चांगलं की वाईट हे बघितल्याशिवाय मतदान करत नाही. तेव्हा कोण चांगला कोण वाईट याचा बारकाईनं अभ्यास करावा, आपल्याला सहज भेटणारा कोण आहे याचाही विचार करावा आणि येणाऱ्या 2 तारखेला आपण धनुष्यबाण या चित्रापुढील बटन दाबून आपले नगराध्यक्ष निवडावेत, आपले सर्व सदस्य निवडावेत. त्यांच्या माध्यमातून एक खात्री तुम्हाला देतो, की हे नुसते नगरसेवक नसतील तर तुमच्या प्रभागनिहाय इथल्या स्थानिकांच्या 4 1 11 लोकांची एक वेगळी कमिटी आपण तयार करू, ज्यांच्या माध्यमातून, ज्यांच्या मार्गदर्शनातून त्या प्रभागातल्या काही समस्या असतील त्या त्यांच्या माध्यमातून त्या ऐकून घेतल्या जातील. दर 3 महिन्याला किमान पक्षी तुमच्या या प्रभागात त्यांची येण्याची व्यवस्था आणि तुमच्याशी संधान साधून या भागातल्या अडचणी, या शहराच्या अडचणी कशा पद्धतीने आपल्याला सोडवता येतील, सोडवण्याचं काम करू. शहरातल्या अतिरिक्त होणाऱ्या या गुंडागर्दीला आळा घालण्यासाठी सुद्धा सर्व ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं कसं लक्ष ठेवता येत आहे आणि त्याचा कंट्रोलिंग पॉईंट एक तर नगरपालिका नाहीतर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आपण तात्काळ पहिल्यांदा त्याही गोष्टीला प्राधान्य देऊन सीसीटीव्ही सगळीकडे बसवण्याची व्यवस्था सुद्धा निश्चितपणाने या शहर नगरपालिकेच्या माध्यमातून केली जाईल, हेही तुम्हाला आश्वासित करतो.
या सभांना युतीतील मोठ्या नेत्यांची उपस्थिती लाभली. माजी खासदार रवींद्र गायकवाड, माजी आमदार ज्ञानराज चौगुले, शिवसेना ज्येष्ठ नेते जितेंद्र शिंदे, काँग्रेस तालुकाध्यक्ष अर्जुन बिराजदार, विजय दळगडे यांच्यासह नगराध्यक्षपदाचे उमेदवार किरण गायकवाड आणि संबंधित प्रभागातील नगरसेवक उमेदवारांनी मतदारांसमोर आपला विकास दृष्टिकोन मांडला. सभेमध्ये शहरातील अपूर्ण विकास कामे, भ्रष्टाचाराचे आरोप तसेच पुढील 5 वर्षांसाठीची योजना यावर उमेदवारांनी मतदारांशी संवाद साधला. सध्या शहरात सर्वच पॅनलांनी आपली ताकद झोकून दिली आहे. थंडीचा गारठा असला तरी प्रचाराचं तापमान मात्र चांगलंच वाढलं आहे. उद्याच्या 2 तारखेला मतदानात नागरिक कोणावर विश्वास टाकतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.
आणि ही निवडणूक हे तुमच्या माझ्या शहराच्या भविष्याची निवडणूक आहे. तुमच्या माझ्या शहराच्या प्रश्नांची, अडचणीची ही निवडणूक आहे. आणि आपण ही आपली सेवा करण्यासाठी कुणाला संधी देणार आहोत? आपली अडचण, आपले प्रश्न आपण चांगल्या पद्धतीने कुणासमोर मांडू शकतो? कोण संवेदनशीलपणे आपल्या अडचणी ऐकून घेऊन नगरपालिकेमध्ये मांडून त्याचा पाठपुरावा करून आपली सेवा करण्यासाठी सारखं उपलब्ध असेल, असे प्रतिनिधी निवडण्याची संधी आहे. म्हणून आपल्याला सर्वांना विनंती करणार आहे, शिवसेना, काँग्रेस, रयत क्रांती पक्ष, लहुजी शक्ती सेना आणि इतर सामाजिक संघटना या माध्यमातून आम्ही हे पॅनल तयार केलंय आणि या पॅनलच्या माध्यमातून चांगले उमेदवार, सुशिक्षित उमेदवार, ज्यांनी आपल्याला आपल्या समाजकार्यातून सिद्ध करून दाखवले, सारखं लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध असतात, असे उमेदवार आम्ही आपल्या समोर उभे केले आहेत. म्हणून आपल्याला विनंती करणार आहे की येत्या 2 तारखेला पॅनलच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना बहुमताने विजयी करावा हे सर्वप्रथम आपल्याला आवाहन करणार आहे. आपल्याला सर्वांना सांगायचंय की गेल्या अनेक वर्षांपासून मी या शहरामध्ये राहतो, माझा या शहरातला जन्म आहे. मी दुसरीकडे काही बोलेल, पण आपल्या या भागामध्ये तुम्ही मला जाणता, माझा रोज इथं वावर असतो, रोज आपल्या प्रत्येकांसोबत संबंध आहे. मी कशा पद्धतीने वागतो, कशा पद्धतीने लोकांमध्ये मिसळतो, कशा पद्धतीने लोकांच्या अडचणी घेऊन प्रामाणिकपणे ते सोडवण्याचा प्रयत्न करतो, आपल्याला सर्वांना माहिती आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की आपला आशीर्वाद, आपलं प्रेम, मी असेल, आमचे सर्व उमेदवार असतील, यांच्या पाठीमागं आपण भक्कमपणे उभे करावं, एवढी आपल्याला परत एकदा विनंती करतो. आपल्याला या भागामध्ये फिरत असताना, लोकांच्या अडचणी समजून घेत असताना सर्वात मोठा प्रश्न स्वच्छतेचा आहे. तुम्हाला मी आश्वासित करू इच्छितो की तुमच्या आशीर्वादाने आम्ही नगरपालिकेमध्ये गेल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून आम्ही लगेच पहिल्यांदा स्वच्छतेवरती काम करणार आहोत. इथल्या गटारी, इथले रस्ते, इथले सार्वजनिक जागा कसे साफ राहतील याची आम्ही खबरदारी घेणार आहोत आणि ते गटारी देखील रेग्युलरली कसे साफ होतील याची आम्ही खबरदारी घेणार आहोत आणि सातत्याने याच्यावरती आम्ही काम करत राहू, एवढंच आपल्या समोर आश्वासन देतो. जर का आपण या शहरामध्ये, या शहराला एक मॉडेल शहर करायचं म्हणून आमचं एक विजन आहे. नक्की सर्व नेते मंडळीच्या मार्गदर्शनाखाली या शहरामध्ये आपण या शहरासाठी नवीन सुविधा कशा देऊ शकतो याचं आमचं प्राधान्य असणार आहे. रस्ते, वीज, गटारी हे तर आम्ही कामं करणारच आहोत, पण या शहराला सर्व सुविधायुक्त शहर कसं करता येईल यासाठी आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत. जर का प्रभागातील ज्या नागरिकांच्या ज्या मागण्या असतील, त्या ठिकाणी गार्डन असेल, मंदिर असतील, ओपन जिम असेल, वाचनालय असेल, त्या त्या ठिकाणी त्या प्रभागातील नागरिकांच्या माध्यमातून ते आपण विकसित करण्याचं काम आपण भविष्य काळामध्ये करणार आहोत. मनामध्ये शंका न ठेवता येणाऱ्या काळामध्ये आमच्या सर्वच्या सर्व उमेदवारांच्या पाठीमागं उभं राहावं. लोक इथं सामाजिक सलोखा आपला बिघडवण्यासाठी इथं प्रयत्नशील राहतील. असल्या भूलथापाला आपण बळी न पडता जो तुमच्यामध्ये सातत्याने राहतो, जो सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन आपल्या गावाचा मुलगा म्हणून, तुमच्या कुटुंबातला एक मुलगा म्हणून जे राहतात, अशा पाठीमागं खंबीरपणे उभं राहणं ही काळाची गरज आहे.
प्रतिनिधी सचिन बिद्री, उमरगा, धाराशिव.